नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती विश्व या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण हे ऊसाचं बघणार आहोत 86032. तर गेल्या वर्षी मला वाटतं 15/7ला लागण केलेली होती. आता ऊस 1 नोव्हेंबरला हा तुटून गेला आहे. काय आज साधारणतः 15 ते 16 दिवसांनी ह्याला आपण पाचट कुटी करणार आहोत, खोडव्याचं नियोजन करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला एकरी 70 टनाचं ॲव्हरेज बसलं, आपण बघू शकता. तर आता हे पाचट कुटी करून आपण याचा खोडवा ठेवणार आहोत. तर पाचट कुटी न करता आपल्याला शेतीचे जे विविध कामं करायचे आहेत, नंतर बगला फोडणे असेल की खोडव्याचे, तर ते आपल्याला खूप अडचणीत ठरतं. त्यासाठी आपण पाचट कुटी करून ते आपण खोडवा ठेवणार आहोत. तर पाचट कुटी मशीनने पाचट पूर्ण वाळल्यानंतर साधारणतः 12 नंतर जर आपण पाचट कुटी केली तर त्याचा योग्य रिझल्ट आपल्याला भेटतो. तुम्ही बघा, आता हे पाचट पूर्ण वाळलेलं आहे आणि आपण ह्याच्यावरती आपण पाचट कुटी करून घेतो. तर पाचट कुटी करताना ज्या ठिकाणी ट्रॅक्टरनी ट्रेलर, ऊसाचा ट्रेलर काढलेला असतो त्या ठिकाणी पाचट खाली दबलेलं असतं. तर ते पाचट आपल्याला ह्या दाताळाच्या साहाय्याने आपल्याला वर उचलून घ्यायचं आहे. म्हणजे त्या पाचट कुटीचा फॅन उचलून ते सुद्धा पाचट कुटी करेल. पाचट कुटीचं महत्त्व आजच्या काळात काय सांगण्याची गरज राहिली नाही, कारण पाचटामुळं जमिनीचा आपल्या सेंद्रिय कर्ब वाढतो किंवा जीवाणूंची संख्या, ह्या ह्या गोष्टी बाकीच्या ह्या सगळ्याला सगळं नॉलेज आहे. फक्त पाचटकुटी ही वेळेवर येत नाही किंवा मिळत नाही किंवा त्यासाठी जास्त दिवस थांबावं लागतं, त्यामुळं लोक करत नाहीत. परंतु थोडा जर आपण व्यवस्था केली तर अतिशय उत्तम पाचटकुटीसुद्धा होऊ शकते.